सोलापूरच्या विमानसेवेचे प्रलंबित प्रश्न घेऊन खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली.
सोलापूर जिल्ह्यातील बहुचर्चित बोरामणी येथील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम सुरू करण्यासाठी आणि होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात खासदार प्रणिती शिंदे यांनी पाठपुरावा सुरू केला आहे. या दोन्ही विमानतळांचे प्रलंबित प्रश्न घेऊन खासदार प्रणिती शिंदे यांनी बुधवारी केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी विमानतळाचं काम सुरू करण्यासाठी निवेदन दिलं. खासदार प्रणिती शिंदे यांनी दिलेल्या निवेदनाला केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला. येत्या काळात होटगी रोड विमानतळावरून लवकरच विमानसेवा सुरू होईल. बोरामणी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या प्रलंबित विकासकामाचा मार्ग देखील मोकळा होण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.